नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव गणेश लक्ष्मण लंबे, राहणार मार्केट, पोस्ट लांबोळा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आम्ही आमच्या शेतामध्ये <clears throat> 4-5 वर्षापासून ठिबक शेतीवर भर दिला आणि जवळपास 18 एकर आमचं ठिबक आहे. त्याच्यात पहिल्या वर्षी आम्ही 4 फुटावर सोयाबीन टोचली. दोन्ही लॅटरमधलं अंतर 4 फूट होतं. नंतर आम्ही ते यावर्षी थोडं कमी केलं, 3 फुटावर 2 लॅटर गेल्या या पद्धतीनं. <clears throat> आणि याच्यामध्ये 2 लाईनीतलं अंतर 1.5 फूट ठेवून आम्ही सोयाबीन लागवड केली. पहिले 2-3 वर्ष आम्ही अंतरा थोडा कमी केला. मधलं अंतर होतं 2.5 फूट आणि साईडचं होतं 1-1 फूट. दुसऱ्या वर्षी थोडं अंतर पुन्हा कमी केलं, पण आम्हाला पाहिजे तसं रिझल्ट भेटले नाही. पण यावर्षी आम्ही 3 फुटात 2 तास घेतले, म्हणजे 1.5 फुटावर 1 तास. आणि यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे थोडं उत्पन्न कमी आलं, पण तरी समाधानकारक आहे. बाकीच्या शेतकऱ्याला याच्यापेक्षा कमी उत्पन्न आलं. आपण 12-13 लोक गेलो यावर्षी. आमची 16 ते 18पर्यंत उत्पन्न अशी आशा होती, पण पाण्यानं सगळं विस्कटून गेलं. नंतर आम्ही यात सोयाबीन काढली आणि शून्य मशागतीत ठिबक असंच ठेवलं आणि याच्यावर कांदा लावला 3 फुटात 1 तास. आणि याचा हा काडी कचरा आम्ही वेचला नाही, काही नाही. त्याच्यासाठी आम्ही डिकम्पोजर केलं पा याच्यामध्ये. तर हे ठिबकद्वारे सोडून देणार आहे. आणि जे आपल्या जमिनीला कंपोस्ट खताची हे पडतं, कमतरता पडती, ते सोडून आपल्या जमिनीला याचा चांगला फायदा होतो. आणि या टाक्यामध्ये आम्ही शेणखत, गोमूत्र, गूळ, अजून आपलं याचा काय त्याचं नाव नाही आठवायला, हां, हे अशा या पद्धतीनं हे घरच्या घरी आपल्याला हुमिक केलं जातं. हे असं काढायचं, फवारणीला वापरत असतो आणि ठिबकमध्ये बी सोडत असतो. आम्ही आमच्या शेतामध्ये आता कांदा आहे 10 एकर, अद्रक आहे, संत्रा लागवड केलेली आहे 1 एकर, 1 लाख 1 कोटी क्षमतेचे 2 शेततळे, एक कांदाचा आळ 25 मॅट्रिक टनाची.
हळद आहे, लसूण घेतला. या लसणाला असे खाचे करणं लागतात आणि त्याच्यामध्ये लसूण लावायचा. पण हे खाचे लेबरचा ताण कमी व्हावा म्हणून आपण एक साधं यंत्र बनवलं आहे, तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवतो. आमच्या शेतामध्ये तीन अर्ध्या अर्ध्या एकराचे पॉली हाऊस आहे. त्याच्यात आम्ही बीज उत्पादन करतो. टमाटर, मिरची, शिमला मिरची आणि आपली बारकी मिरची, आणि उन्हाळ्यात खरबूज, टरबूज. हे हळद उकळायचं बॉयलर आहे, म्हणजे घरच्या घरीच हळद उकळणं होती. आणि हे पॉलिश करायचं मशीन आहे, यानं पॉलिश होती. इकडं हा इकडं वांग्या सीड प्लॉट आहे, हा वांग्याचा सीड प्लॉट आहे. हे आमचं गोडाऊन. हे ठिबकवर हरभरा घेतला. हे काळी कचरा आता त्याच्यातच राहायचं, त्याच्यामुळं एक कुजतं, याच्यामुळं सेंद्रिय गर्भ वाढतो जमिनीचा. डिकम्पोजर याच्यातून सोडून द्यायचं, नंतर एक कुजतं, याच्यामुळं फायदा होतो जमिनीला, जमिनीचा पोत सुधारतो. चाल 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 चाल. हे आपलं लसूण कांदा लागवडीसाठी हे केलं. याला बैलजोडीच्या साहाय्यानं धरतात. हे असं फिरतात, नंतर यांना असे खाचे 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 पडतात. या खाचे इथं आपल्याला रोपं लावून दिले जातात. शेडनेट दाख, हे इकडं शेडनेट आहे.
हे आमचे शेडनेट आहे, याच्यात बीज उत्पादनाचा कार्यक्रम केला आहे. आपण इकडं कांदा आहे आणि ते <clears throat> तिकडं दिसतं ते एक शेततळं आहे,
85 लोक पाहू.
ती कांदा चाळ आहे. हा घरच्या पुरता गहू घेतला, गहू जास्त घेत नाही आम्ही. गहू स्प्रिंकलरवर आहे आणि फ्लड पाणी देतो गव्हाला. अर्धा एकर गहू आहे. जे सोयाबीन टोकन यंत्र केलं होतं साहेब, ते एक आपले डवले साहेब आले होते, त्यांनी नेलं ते. तिथं ते शेतकरी करू राहिले 10 बा, तर त्यांना ते मॉडेल म्हणून दिलं, ते पाहून ते करतायत, त्याच्यामुळे ते दाखवले जात नाही आपल्याला. हे सरीपाडाचं हे आपण विकत आणलं होतं. हळदीला अद्रकीला भर मारल्या यांना. ठीक आहे साहेब, धन्यवाद.